लाडकी बहीण योजनेत दिवाळीचा हप्ता 6000 रुपये मिळणार. कधी आणि कोणाला मिळणार, संपूर्ण माहिती पहा. लाडक्या बहिणींनो, दिवाळीच्या आधीच आनंद
बातमी. महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा दिवाळी हप्ता बहिणींना मिळणार आहे तब्बल 6000 रुपयांचा. राज्य सरकारकडून ही योजना विशेषतः महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांसाठी राबवली जाते. या अंतर्गत सरकार प्रत्येक महिन्याला किंवा सणासुदीच्या काळात महिलांना आर्थिक मदत देत असते. यावेळेस दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून बहिणींना खास हप्ता देण्याची घोषणा करण्यात आली आहे. हा हप्ता 6000 रुपये इतका असणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजना अंतर्गत नोंदणीकृत असाल EKYC झालं असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला हा दिवाळी हप्ता मिळणार आहे.
आणि तुमचं
ज्या बहिणींचं EKYC अजून बाकी आहे त्या शक्य
तितक्या लवकर जवळच्या सर्व्हिस सेंटरमध्ये किंवा महा ई सेवा केंद्रात जाऊन EKYC पूर्ण करून घ्या. सरकारकडून हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात जमा केला जाईल, म्हणजे कोणतीही अर्ज प्रक्रिया नाही, फक्त खातं सक्रिय असणं आवश्यक आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना पोर्टल किंवा बँक पासबुकवरून हा हप्ता जमा झाला आहे का ते तपासू शकता. म्हणून बहिणींनो, जर अजून EKYC केलं नसेल तर लगेच करा. दिवाळीपूर्वीच 6000 रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. ही माहिती तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा आणि कमेंट.